नमस्कार, मी Saurabh Kalyankar, Constroman chemical company Nanded sales executive बोलतोय. आज आपल्यासोबत बांधकाम क्षेत्रातील एक नावाजलेले व्यक्तिमत्व म्हणजे ऋषिकेश हंबर्डे सर आहेत. आम्ही जेव्हा नांदेडमध्ये साईट व्हिजिट करतो, साईट व्हिजिट म्हणजे ज्या बांधकाम साईट चालू आहे तिथं जेव्हा जाऊन व्हिजिट करतो तेव्हा कस्टमरकडून म्हणण्यापेक्षा घरमालकाकडून आम्हाला एक नाव ऐकायला भेटतं, ते म्हणजे आमचे engineer Rushikesh Hambarde सर. तर आज आपल्यासोबत ऋषिकेश हंबर्डे सर आहेत. मी एक त्यांना विनंती करतो की तुम्ही इंट्रोड्यूस करा स्वतःला.
नमस्कार, मी ऋषिकेश हंबर्डे, विष्णुपूर येथील अभियंता आहे. स्थापत्य अभियंता या विभागामध्ये मी 5 वर्ष झाले कार्यरत आहे. इथं विष्णुपुरी म्हणा, असरगंज म्हणा, सोनखेड किंवा नांदेड सिटी, वाडी, तरोडा या साईडला माझ्या साईट्स आहेत, विथ मटेरियल्स आहेत आणि पर्सेंटेज साईट किंवा मग आमच्या प्लान मार्कआउट वगैरे आपल्याकडे सगळं काही गोष्टी या क्षेत्रामध्ये मी करतो.
सर, माझा एक क्वेश्चन आहे तुम्हाला की जेव्हा कोणताही व्यक्ती असेल तो घर बांधतो तेव्हा तो आयुष्यभराची पूर्ण कमाई घराला लावतो. तर तुमचं एक सजेशन काय राहील की जेव्हा तो व्यक्ती पूर्ण आयुष्यभराची कमाई घराला लावत आहे तर त्या घराची लाईफ वाढली पाहिजे आणि घर मजबूत झालं पाहिजे, याबद्दल तुमचं काय मत आहे?
खूप सुंदर प्रश्न विचारला यांनी. एखादा व्यक्ती मिडल क्लास असो, कुठलाही असो, त्याच्या जीवनाचा पूर्ण जे संपत्ती आहे ती पूर्ण आपल्या घराचं एक स्वप्न असते खरं म्हणजे. त्या स्वप्नाला साकारण्यासाठी त्या घरामध्ये तो त्याचा पूर्ण पैसा लावत असतो. त्यामध्ये खूप काही गोष्टी त्यांना जाणून घेण्याच्या नंतर त्याने बांधकाम क्षेत्रामध्ये पुढे कार्य करावे. त्याच्या घराचे काही गोष्टी आहेत जे की आपण steel, cement, रेती, सॉईल, ब्रिक्स आणि याहूनही इम्पॉर्टंट आहे लेबर्स, म्हणजे वर्कर्स. जे तुमचे वर्कर्स असतात, कॉन्ट्रॅक्टर असतील, त्यांना वेल त्या गोष्टीचं एज्युकेशन आहे ना आहे. काही काही ठिकाणी काय होतं, इंजिनियर्स लावतात किंवा काही लोक बिना इंजिनियर्सही काम करतात, बरोबर आहे. त्या ठिकाणी तुम्हाला तुमचे वर्कर त्यांना तरी नॉलेज असलं पाहिजे, ही गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यावी लागेल पहिले तर. आणि त्यानंतर material मध्ये म्हणजे खूप काही material असतात. आता steel असेल, कुठलीही मॅक्झिमम कंपनीज आहेत steel मध्ये, त्यामध्ये ISI mark असलेले steel किंवा मग त्याचे ग्रेड आहेत 550, 750 वगैरे असे steel चे हे आहेत. आणि त्या लोड steel वरती कसा घ्यायचा काय नाही ते मिस्त्रीला जर असेल माहिती तर मग टेन्शनच नाही. पण आर्किटेक्ट तुम्ही लावलेला असेल किंवा कुठला engineer लावलेला असेल तो तर तुम्हाला steel डिझाईन देईलच. पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला चांगल्या क्वालिटीमध्ये काम करून घ्यायचं असेल तर तुम्हाला स्वतःहून त्यामध्ये लक्ष पूर्ण, म्हणजे जोपर्यंत तुमचं घर तयार होत नाही तोपर्यंत तुम्हाला त्यामध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे. राहिला प्रश्न दुसरा, आता तुम्ही म्हणसाल की बाबा building ची क्वालिटी स्ट्रेंथ देण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, बरोबर आहे. त्यामध्ये खूप काही गोष्टी असतात. building ला खराब करण्यामध्ये, building ची लाईफ कमी करण्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट असते वॉटर प्रूफिंग. वॉटरप्रूफिंगसाठी आपण खूप काही material वापरतो. मार्केटमध्ये खूप गोष्टी आहेत, खूप प्रोडक्ट आहेत, लिक्विड फॉर्ममध्ये आहेत, पावडर फॉर्ममध्ये आहेत, त्या आपण यूज करतो, बरोबर आहे. पण त्यामध्ये तुम्हाला काय काम होते काय नाही हे जाणून घ्यायची गरज असते. कधी कुठं काय material वापरलं पाहिजे किंवा मग कुठं काय वापरलं पाहिजे, steel किती घेतलं पाहिजे, cement किती घेतलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीला थोडंसं लक्ष देऊन करावं लागेल. राहिला प्रश्न स्ट्रेंथचा, तर स्ट्रेंथसाठी तुम्हाला ते जे आपण प्युरी बनवतो concrete ची, बरोबर आहे, त्यामध्ये आपल्याला खडी जास्त वापरावी लागेल आणि रेती कमी, यासाठी त्यामुळे आपल्या building ची स्ट्रेंथ वाढते जास्त. तर त्यासाठी तुम्हाला जर काय कधी कधी आपण cement टाकल्यानंतर जेव्हा काम करतो त्यानंतर एका साईडला पाणी cement चं प्युरी जे आहे एका साईडला निघून जाते किंवा रेती एका साईडला जाईल किंवा खडी एका साईडला जाते, तर त्यामुळे प्रॉपर मिक्सचर होत नाही त्यांचं. किती तुम्ही मिक्सरमध्ये आपल्या मोठ्या मिक्सरमध्ये material फिरवा किंवा मग तुम्ही कसंही करून घ्या, ते व्यवस्थित काम होत नाही. त्यासाठी तुम्हाला काही प्रोडक्ट यूज करावं लागतील. जेव्हा मी इथं मार्केटला आम्ही माझ्या यवतमाळच्या साईटसाठी material आणायला गेलतो, slab साठी होतं काम चालू माझा साईटवरती, तर तिथं मला आमचे संबंधित पाहुणे आहेत गायकवाड सर, त्यांच्याकडून मला कॉन्स्ट्रोमन नावाच्या या पावडर फॉर्मच्या बेस्टची ओळख झाली. या मधले त्यांनी मला काही क्वालिटीज त्यांनी स्वतः समजून सांगितलं, सर असा असा प्रोडक्ट आलेला आहे, अशी अशी कंपनी आहे, त्यांच्याकडून त्यांना हे प्रोडक्ट सॅम्पल म्हणून मला दिले, त्यांनी यूज करा आणि त्याच्यानंतर रिझल्ट बघल्यानंतर तुम्ही लोकांना सजेस्ट करा किंवा तुमच्या क्लायंटला सजेस्ट करा, असं त्यांचं म्हणणं होतं. त्यानंतर त्यांनी दिलेले पाउचेस मी माझ्या slab वरती म्हणजे माझ्या साईटवरती मी यूज केले. अक्षरशः मी जे रेग्युलर slab टाकतो, खूप ठिकाणी होते की मला रेती जास्त वापरावं लागते आता प्रॉपर मिक्सचर व्हावं म्हणून, तर प्रॉपर मिक्सचर होत नाही. तरी पण खूप काही गोष्टी असतात, पाणी साईडला निघून जाते, cement स्लरी साईडला निघून जाते, त्यामुळं फंगस म्हणा किंवा मग आपले घुंगरे म्हणा slab ला किंवा कॉलमला असं हे करून जातात, पूर्ण वाळवी लागते, वाळवी टाईप समजा, किंवा मग पुढे जाऊन सीलन येणे किंवा मग leakage होणे, ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. तर ते आपल्या construction ला किंवा आपल्या building ला पूर्णतः नष्ट करतात. त्यासाठी त्यांनी मग हे जे solution मला दिलं ते मी जेव्हा गेल्यानंतर यूज केलं तर त्याच्यामध्ये माझे तीन बेसिक फायदे झाले सर. त्यामध्ये तुमचा जो हा प्रोजेक्ट आहे प्रोडक्ट, यामध्ये मला त्यांनी पहिली गोष्ट steel करोजन होत नाही, बरोबर आहे, जंगत नाही, व्यवस्थित जसं असं फॉर्ममध्ये आहे जसं आपण टाकतो त्याच फॉर्ममध्ये लास्ट पर्यंत राहते. मग त्यामुळं पहिली गोष्ट त्यांनाही लाईफ वाढते steel ची आणि आपल्या construction ची. दुसरी गोष्ट प्युअर material म्हणजे एकदम प्रॉपर material मिक्स होणे. तर ह्याची एक पुडी आपण एका cement बॅगला टाकली, मी टाकली, त्यांनी सांगितलं तसं आम्ही सजेशन केल्यानंतर यूज केलं. यूज केल्यानंतर मला त्याच्यामध्येही खूप खूप भयानक असा प्रकारचा फरक जाणून आला. खूप जबरदस्त, कमी पाण्यामधून जास्त, कमी रेती वापरून जास्त खडी वापरून, म्हणजे आपण M20 M25 असं ग्रेडला नाव देतो ना, त्या टाईपचं material मला त्याच्यामध्ये या क्वालिटी या आपल्या प्रोडक्टमुळे मिळालं. त्याच्यानंतर slab पण एकदम व्यवस्थित झाला. दुसरी गोष्ट वॉटरप्रूफिंग, मी खूप प्रोडक्ट यूज केले वॉटरप्रूफिंगसाठी, कितीही भारीचा प्रोडक्ट यूज केला तरी slab leakage होत होता, प्रॉब्लेम होत होता. कधी माती, रेतीमध्ये माती येणे किंवा काही गोष्टी असतात ते आपल्याच्याने घेऊन जातात किंवा प्लेट वगैरे सरकले, त्यासाठी leakage चे प्रॉब्लेम खूप वाढतात साईडमध्ये. त्यासाठी मग हा प्रोडक्ट यूज केल्याच्यानंतर मला खूप दोन्ही साईड, 2 ते 3 साईडवरती मी आजपर्यंत हे यूज केले, बरोबर आहे. तिन्ही साईडवर मला वॉटरप्रूफिंगचा म्हणजे वॉटर leakage झालंच नाही सर. त्याच्यानंतर मिक्सचर एक नंबर झालं सर. मला कुठल्याही ठिकाणी आपल्याला व्हायब्रेटरचा यूज करावा लागतो सर खूप ठिकाणी साईड slab मध्ये कास्टिंग करताना slab मध्ये beam मध्ये जर material व्यवस्थित झालं, पण यामुळे एकदम क्वालिटीचं material झाल्यामुळे ते व्हायब्रेटरचा गरजही नाही पडली आणि रॉडिंगमध्येच काम होऊन व्यवस्थित झालं. तर ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा वापरल्याच्या नंतर building मध्ये क्वालिटी येते आणि थोडंसं आपल्यालाही लेबरवरती material वरती ध्यान देऊन material वापरलं तर आपल्या building ची लाईफ वाढत.
खूप छान वाटलं तुम्हाला बोलून. एक शेवटचा क्वेश्चन असा आहे माझा की तुम्ही आता बरेच जण आपले ग्राहक आपल्याला बघत आहेत, काही जण कॉन्ट्रॅक्टर असतील, बांधकाम करणारे घरमालक असतील, बाकी engineer असतील, तर त्यांना तुम्ही कोणता प्रोडक्ट सजेस्ट कराल?
बोला. सजेशन म्हणजे आपण इतक्या वरती आपल्या कॉन्स्ट्रोमन नावाच्या प्रोडक्टवरती खूप काही बोलणं झालंय. त्याच्या व्यतिरिक्तही मी जाऊन तुम्हाला एक गोष्ट सांगेल की आपण material सिलेक्ट करताना किंवा खरेदी करताना खूप काही गोष्टी बघून, चेक करून, पडताळणी करूनच material घ्यावं. दुसरी गोष्ट, ISI mark जो आहे तो प्रत्येक प्रोडक्टवरती आहे, हा चेक करायचा आहे. दुसरी गोष्ट, cement क्वालिटीच घ्यायचं आहे. याही व्यतिरिक्त जेव्हा आपण material क्वालिटीचं घेतो ना, तर त्यासोबत आपल्याला हा कस्टमर नावाचा प्रोडक्ट यूज करायचा आहे. RCC असो, गिलावा असो, गिलावामध्ये पण खूप चांगली तुमची फिनिशिंग येते. building चं जेव्हा आपण ब्रिक वर्क करतो, ब्रिक वर्क मध्येही क्वालिटी नंबर 1 देते कस्टमर आणि फिनिशिंग मध्ये पण एक नंबर. म्हणजे यामध्ये लेबरचंही थोडंसं काम वाचते या प्रोडक्ट मध्ये. असं नाही की RCC साठी किंवा मग slab कास्टिंग साठी किंवा कॉलम साठी किंवा beam साठी, असं काही नाही. फुटिंगसाठी, फुटिंग पासून तुम्ही पूर्ण building मध्ये हा प्रोडक्ट यूज करतो. आपण खूप खर्च करतो building बनवण्यासाठी, हा थोडा खर्च आणखी वाढला तर आपलं क्वालिटी material आणखीही क्वालिटीमध्ये होऊन जाईल. त्यासोबत तुम्ही जेव्हा steel किंवा cement घेतो तर तेव्हा घेताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला कॉन्स्ट्रोमन घ्यायचं आहे. कॉन्स्ट्रोमन घेतल्याच्या नंतर हे जे आपलं 25 ग्रॅमचं जे एक पाऊच आहे छोटंसं, ते एका cement बॅगला आपल्याला यूज करायचं आहे. असं नाही यूज करा, एक पाऊच घेऊन जा, यूज करा, त्यानंतर रिझल्ट आल्याच्या नंतर तुम्ही मॅक्झिमम स्वतः यूज करसाल एवढी ही मी गॅरंटी घेतो. आणि दुसरी गोष्ट सौरभ, हे बघ आपल्या समोर लाईव्ह डेमो आहे याच आपल्या कॉन्स्ट्रोमन नावाच्या प्रोडक्टचा. हा बघा, हे जे इथं ISI mark आहे, सिन्स 2003 पासून ही जी कंपनी आपली अस्तित्वामध्ये आहे. हे बघा, हे दोन लाईव्ह डेमो तुमच्या समोर आहेत. हा जो प्रोडक्ट आहे आपण याच्यामध्ये यूज केलेला आहे, हा chemical टाकून, हा विदाऊट chemical आहे. लाईव्ह रिझल्ट तुमच्या समोर आहे. एक एक दीड दीड महिना झाले या आपल्या सॅम्पल्सला.
यामध्ये बघा बिलकुल steel जशाचं आहे तसंच आहे याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये बघा कसं करोजन होतंय steel चं, म्हणजे आपल्या slab मध्ये सुद्धा इन फ्युचर जर आपण हा प्रोडक्ट नाही यूज केला तर मधामध्ये ही काही गोष्टी होतात जे आपल्याला कळणार नाही. waterproofing होऊन जाईल किंवा दुसऱ्या काही गोष्टी होतील, पण हे पण खूप इम्पॉर्टंट आहे स्ट्रेंथ देण्यासाठी. त्यासाठी हे लाईव्ह डेमो तुम्ही बघून घ्या. ग्राहकांना हे मी दाखवण्याचा खूप प्रयत्न करतोय. हे चेक करा तुम्ही आणि याच्यानंतर तुम्ही 100% खात्री घ्या या प्रोडक्ट बद्दलची. मी तर घेतोय आणि तुम्ही पण घेऊन यूज करा. हा माझा सगळ्यांसाठी सल्ला असेल, मौल्यवान सल्ला.
धन्यवाद सर, तुम्ही आपला वेळातला वेळ, मौल्यवान वेळ काढून आम्हाला दिलात त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
Welcome आणि हमेशा welcome तुमच्यासारख्या प्रोडक्टचा, कारण चांगल्या प्रोडक्टसाठी आणि चांगल्या क्वालिटीच्या material साठी आम्ही हमेशा मार्गदर्शन आणि तुम्हाला सहकार्य करत जाऊ. मला रिझल्ट खूप छान वाटला, मी स्वतः यूज केलेला आहे म्हणून मी ग्राहकांना सल्ला देतो. आणि याच्यामध्ये आभार मानण्यासारखं काही नाही, कारण क्वालिटी आहे material मध्ये, बरोबर. तर त्यामुळे एक नंबर material आहे. हे सजेशन किंवा मग सल्ला असेल खूप महत्वाचा.